Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope so guys की मजेतच असाल आणि मजेतच राहा. सो पुन्हा एकदा एका कॉमेडी व्हिडिओचा शूट आहे आपला कामोठ्यामध्ये आणि इथे बघा, आल्या आल्या पोचल्या पोचल्या अनमोल ट्रीट देतोय, बरोबर ना? अनमोलकडनं ट्रीट आहे. आपण डॉमिनोजमध्ये बसलो आहोत सध्या आणि पिझ्झा ऑर्डर केलेला आहे. सो गाईज, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण खूप धमाल करणार आहोत. कॉमेडी व्हिडिओचा जर ब्लॉग आहे तर मस्ती मजाक होणारच आहे. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत एन्जॉय करा, नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ डेफिनेटली आवडेल आणि आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि त्याचप्रमाणे आपला चॅनल जो आहे भैरीनाथ कलाप्रेमी, याच्यावर देखील आपले व्हिडिओ येत असतात. ॲक्च्युली आमची टीम आहे, टीम वर्कने काम करत असतो. राकेश भोईर एंटरटेनमेंट तसेच भैरीनाथ कलाप्रेमी यूट्यूब चॅनल. आणि हा जो आपला शूट होणार आहे तो भैरीनाथ कलाप्रेमी या चॅनलसाठी शूट करतो. सो गाईज, भैरीनाथ कलाप्रेमी या चॅनलला देखील नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. सो गाईज, आपले पिझ्झा आलेले आहेत, तुम्ही बघून घ्या. आता एवढे पिझ्झा कोण खाणार आहे याचा कन्फ्युजन आहे. मला माहिती नव्हतं, अनमोलने अगोदरच मागून ठेवलं आहे. चला तर कोंबूया कसे बिशे घशामध्ये. ओ what a colour. So guys, मोठा पिझ्झा आम्हाला संपलेला नाही आहे. जे काही छोटे दोन आयटम होते ते संपवले आहेत. हा पिझ्झा तसा तसा आपण शूटच्या याच्यावर नेणार लोकेशनवर, तिथे जो खाईल तो खाईल.
नाही खाला तर आपण कपू.
नमस्कार मित्रमंडळी, सो बघा सर्व चांडाल चौकडी जमलेली आहे.
इतना उशीर कसा झाला तुम्हाला?
स्पेशल एंट्री अनमोल Digambar Koli यांची, पिझ्झा बॉय.
झोमॅटो.
झोमॅटो नाही,
झोमॅटो लाल कलर आहे.
कांचा पिझ्झा.
ते केलं ऑलरेडी काय?
घ्या, चला खोला.
बघून हैराण होतील.
अरे डिझाईनच तशी आहे त्याची, त्याच्यात दोन पीस कमी जातात.
व्हिडिओ नाही का बघत तुम्ही? मी नाही कधी बघत असं.
खोल जा आता, तवरा काय सस्पेंड आहे. हा काय नाही, घे दोन, आम्ही खाल्लं या. आधी टेस्ट नको करायला उगं तुम्हाला काय झाला तर फूड पॉयझन बिझन. अहो तुम्ही सेलिब्रिटी लोकांच, तुमची आम्हाला काळजी करायची लागतं. मग अगोदर मी खाऊन बघला.
काही आणले काही आधी खा थोडा थोडा.
खाला, मी खाऊन बघलाय.
तिकडे लादेन ग्रुप सगळा.
आणि हे आपले सर्व ओनर्स आहेत बैलवाले, बघून घ्या. हे सर्व सुंदर बैलाचे मालक. हे बघा, हे सर्व बैलांचे आपले ओनर्स.
आणि आपले सागर भाऊ जे आज बैलांचे ओनर झालेले आहेत.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र सागर भाऊ. सो सांगा तुम्ही आता बैल कसे कसे हँडल कराल, एखादा कोचका वगैरे मारला तर?
खोचका मारला तर आता उचलाला आहे.
त्याच्यासाठी तुम्ही त्यांचा अनुभव घ्या, माझ्या मते सर्व विचारून घ्या त्यांना.
ॲम्ब्युलन्स बोलू का?
हे नको धाव नाही त्यात लफडा नको.
चला येतो बाबा.
कुठे शक्तिमान?
डायरेक्ट उचलून फिरवील तुम्हाला.
आई शपथ शक्तिमान बघा, डायरेक्ट चक्रीवादळ जागवच,
कुठून आणला?
असं नाव पाहिजे शक्तिमान. आणि याचा
ते तान्या.
तान्या ना यो
तो छब्या का तो 2 दिवस झाला आणलेला.
छब्या. छब्या जरा नवीन आहे,
कधी आता कुठला पहिला दौरा?
उतरवलेला का काय? हा आजच
2 दिवस झाला.
पहिला अड्डा कुठला कुठला उतरवायचा ठरवलं?
कवाच हरिग्रामला या मग सगळ्याही इन्व्हिटेशन आहे, ओपन इन्व्हिटेशन.
आपली फॅमिली सगळीच फॅमिली ते. छब्या छब्या ना.
फक्त 2 चैनी कमी भरल्या बस. ए विनायक, 2 चैनी फक्त कमी भरल्या, नाही तर सोबतच तू मालक सोबतच. सो गाय सुंदरची एंट्री बघा, दोन्हीकडची पकडलंय.
अनमोल त्याला ना
सुंदरची एंट्री झालेली आहे बघा, कसा बघतोय रागान.
त्याला मस्त पाणी
ओहो कडक पोच रेडी.
ए भाई मी चाललो.
विनायक घाबरला.
डायरेक्ट नॉर्मलच ते पटकन.
चला आता मी आहे शूट मध्ये गाई, जरा ब्रेक घ्या.
पालदे.
दादा कुठं उतरवलेला याला? कुठं उतरवलेला?
याला कामोठ्याला.
कामोठ्याला का?
मोहन शेठ गोंधळी.
मोहन शेठ बरोबर.
गोंधळी कामोठे.
एक नंबर बघा तुम्ही, साईज बघा, एकदम खतरनाक, फुल स्पीड. सो गाई सुंदरची देखभाल सगळा सुंदर ग्रुप करतो. आणि आपला प्राइस कुठं मारलेला पहिला? पहिला प्राइस कुठं कुठं मारलेला?
कुशेगावला.
2022.
कुशेगाव. एक नंबर. हा, आणि कोण होता अपोजिटला?
एक नंबर. अपोजिटला ना ते
आहे लक्षात?
त्या
गाड्या असतात ते 9-9 गाड्या.
9 होते एकदाच.
ट्रॅक असतात ते.
हो, 9-9 गाड्या. ओपन मैदान.
ओपन मध्ये पहिला मारलाय
त्यानंतर आम्ही एक दुसरा याला बैल जोड आणला मोत्या.
मोत्या
मोत्या मोत्या आणल्यानंतर त्याला बैल आणला तान्या.
तान्या बैल. म्हणजे सगळा तुमचा ग्रुपच सगळा मिळून सगळा बघायचा.
उसाटण्याला.
आमचा पापा पटेल परत शर्ती झाली
बरोबर.
मुरबीला.
उर्बी, ओके.
त्या टायमाला बब्या होता, बादल होता.
बादल.
एक बब्या होता आणि एक पप्पीवाला यो होता, हरण्या.
बरोबर.
शर्ती भरपूर आहे. मोहन शेटने लय बैल आणली.
मोहन शेठ, मोहन शेठची आठवण
काढतात अजून लोक.
अजून लोक करतात, नाव करतात.
अजून लोक. बरोबर आहे. बघा गाईज, ब्लॉग एकदम इंटरेस्टिंग. पहिल्यांदा आपल्याकडे असा विषय आणि
पहिल्यांदा आणखी चार चार बैल आहेत अजून गोट्यात.
बघा, म्हणजे टोटल ग्रुप आहे, सर्व मिळून मिसळून काम करतात, कारण त्यांना आवडच आहे ती. आणि बैलांची देखभाल अशी म्हणजे जशी घरी स्वतःच्या पोराची देखभाल करतो तशी एकदम देखभाल त्याची, खानापिना सर्व एकदम परफेक्ट.
खाना पिना सगळं. हा.
सुंदर.
बैल चमकला पाहिजे.
हा?
हा, शाम्पू पण.
अरे नुसता पाय नको मारू जरा, हाताशी चल.
माझा पण घ्या.
हा, शॅम्पू
तू बरं धंदा, बरं धंदा.
नाही बरं, मला कामाला लावलं.
बुलाव, शॅम्पू बुलाव.
असा सफेद करतो ना तू, बघ फक्त तू बरं धंदा.
काका विचारते, ह्यो नवरा असा काय हाफ पॅन्टी घालून? तर आता सध्या बैलाची साफसफाई करायला नवरा असा आहे, नंतर तुम्ही पुढे बघत राहा बस.
नमस्कार मंडळी, तर मी या व्हिडिओमध्ये एजंटचा रोल करतोय. तर कोणाचं लगीन जमवायचं असेल तर नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट करा. हा,
मोठी हा.
लग्न
पोर नाही दिसली, पोर नाही दाखवली ना तर डोकरी तरी दाखवीन, पण तुम्हाला दाखवीन. तुमचा आठवण नाही कोणाला ठेवणार, लगीन करूनच देईन.
बरोबर
माझा नाही झाला तरी चालेल, पण तुमचा करीन. नक्की कॉन्टॅक्ट करा माझ्याशी.
बरोबर. लग्न जमले तर किती?
माझा इन्स्टा ID घ्या तुम्ही, विनायक 3893 माझा इन्स्टा ID आहे.
10,000. अच्छा, लंच टाइम झालेला आहे. बघा, जेवणासाठी सर्व कावलं, चिमणे आणि इडलीवाला बी गोंगाट घालतोय, भोंगा वाजवतोय.
कावलं वाढायला लागले.
कालो कानाव झाले.
हा.
अरे कितले मारे जायचं आपल्याला?
ए बाई, मला जाऊन बी नको.
ए हॅलो हॅलो, ये. तुला रशी टाकू खालची,
अरे एक ड्रायव्हर भाई.
जेजुरीला नवरीला उचलल्यावर उचलू का?
नाही तर तो कलर लावताना त्यांचा झुला टाकू.
नाही, कांच्याच्या घरी आल्या हो.
अरे कांच्या, अरे करतोस काय सर?
हो तर कर का?
हा काय
काय हो?
नाही, काय भेटायला आले. अरे कांच्या सांच्याला बांच्या.
काय रे, चायने चायने करायला लागला काय?
तर तुला ना समजत.
काय बोलताय?
नाही, काय नाही, कुठे काय काय नाही बोललो.
काय रे यार?
झाले वाटतं पागल.
बच्चा बच्चा बसलं नाही का?
ही सांच्याला बांच्या सांच्याला
काय करते सांच्याला पंचा काय?
सांच्याला बांच्या म्हणजे काय माहिती का? सांच्याला बांच्या.
हा ओ.
सांच्याला बांच्या. हा
लांबले व्हिडिओ नाही, ओके.
म्हणजे सर्व जेवायला.
ए पोरा, जेवायला घे की, भूक नाही लागली वय र?
घेतो की आता.
एक तो
तुझ्या घशामध्ये डाल भात उतरत नसल, तुला रोज मच्छी लागती बघ.
आता झाला.
या जेवायला अनमोल, अनमोल भाऊ, या जेवायला.
हा हा जाऊ.
मग त्याला विचारू आपण बरोबर. या झोपून सुद्धा दे नाही असली.
चालू दे.
सांगा कुणाचे पप्पा माझ्या मम्मीचे.
मम्मी आले मी. नंतर मग मम्मी काय बोलल ना, ये इकडे, तुला पोरे बघायला येणार आहे, पण तुला आज ना कशा पद्धतीने आज ना माहिती आहे ना, तो पोरगा नाही ना एक प्रेम आहे, अशा पद्धतीमध्ये सांग.
मम्मी सांगा कुणाची मम्मी माझ्या पप्पा.
देखा, एक नंबर पंढरी शेट पडके विघरवाला बिन गोर छगडेवाला.
सायलेंट. हा,
ना देखच.
तो नंतर रोलिंग, सायलेंट अँड ऍक्शन.
Mummy, mummy, ओ
नाही नाही नाही, इथं
सिस्टम कधी आहे त्यांची लगेच तर.
परत
ते नाही अरे याने आणले बाई खुर्च्या मंडपवाल्याची, त्याने लिवले या कोणच्या गणेशच्या घरा 20 खुर्च्या, परत तिकडं बाजीच्या दुकानावर 20 खुर्च्या. राजा ही वय गेली तर तो खुर्च्या मागायला जाल कोणतं? हा?
त्याचं वांद करशील.
हा?
नको लावायचं कशाला, ते चेन्नई दिसल्या पाहिजे.
ना तू बाहेर वाटत.
चैनी वरती करा ना, तुमचा अजून टाइम आहे.
चला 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 चला. ए आमचा कुठं आहे? इकडे आहे का?
अजून काय नाही.
इन्व्हॉल्व पाहिजे ना जरा.
ए बाय सारिका.
अरे हाना, ऍक्शन.
तीन टायरची रिक्षा आहे.
हा घे, येऊ घे वाक्य, येऊ वाक्य घे.
कधी टायरची?
या हाय त्या हाय त्या या हाय त्या
परत सांग कधी?
हा
तिथल्या
तीन टायर
हा, रोलिंग,
घर आहे, बंगला आहे, प्रॉपर्टी
असेल बघ.
ऍक्शन.
नाही, एकदम लाखात एक आणि बेस्ट.
असं.
मग तो आपल्या काय, सॉरी सॉरी.
ओके, तो
तो आपल्या
तो आपल्या मैदानावर असतो.
अँड ऍक्शन.
किशन बिस्किट जेवूनच फिरत जाय, कुत्रा दिसला का दिली बिस्किट.
सायलेंट अँड ऍक्शन. तू अजून जवळ आहे. ऍक्शन.
तो प्राण्यांवर एवढं प्रेम करतोय. Sorry sorry sorry.
तुझी स्माइल पाहिजे.
तू इथं डायरेक्ट जाऊन बस ना.
लांब लांब काय बोलाल तर?
ते जाऊन बस, पडू नको, बस बस जाऊ, बस जाऊ तिथं जाऊन बस.
नाही, थांबा ना, ती उभी आहे ना.
प्राण्यांवर एवढं प्रेम करतोय, तेवढं कोणी आपलं.
रोलिंग अँड ऍक्शन.
या व्हिडिओ घेऊन ठेवा.
परत चूक एकदा मुद्दा म्हणून.
Rolling and action.
Hello, तुम्ही येताव ना? चांगला झाला.
ए, ती माझ्यासाठी अनमोल चुकली, मी ज्ञान सांगलेला, परत एकदा चुक.
तुमचं काय हे आहे का?
चल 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 चल.
Rolling, action. Okay, झाला. तुमचा काय पेमेंट असेल ना, तू गुगल पे करताय.
तो गुगल पे करतो.
तुमचं काही Payment
थांबा. rolling, action.
तुमचं काही पेमेंट बिमेंट असेल ना, तर गुगल पे करताय.
Okay, cut.
स्कॅनर देतो.
ओके, अभी तुम्ही पोरे या, या तुम्ही.
काय सांग विनायक परत काय होता?
डॉमिनोजला गेला.
हा.
तुम्ही
चहा भेटेल का बघ?
डॉमिनोज मध्ये.
ते चहा पित बसले. चहा ठेवा 2 मिनिटं. हा?
Tea time, tea time, tea time. Chaya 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 Chaya.
Ram Ram.
Samosa गरम, समोसा गरम. पुन्हा एकदा इंट्रोडक्शन, पुन्हा एकदा इंट्रोडक्शन. नाव सांगा, नाव सांगा.
नक्की माझे कॉन्टॅक्ट करा. माझाच संबंध आहे पण तुमचा नवीन नाही. धन्यवाद.
घरचा पत्ता, पिनकोड.
बिल्डिंग.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव मानसी प्रशांत गबरे. मी राहते लोणीवलीला.
Thank you. नाव सांगा दादा, नाव सांगा.
चिंगचॉंगजी तिकडे ब्लॉक करताय.
तुमचं?
पुढे भेटूया.
राहणार?
गिरगाव.
गिरगाव चौपाटी.
घ्या, फोटो काढा. फोटो काढा.
नाव सांगा दादा.
ना, मला माहिती.
त्याचं माहिती आहे आम्हाला, तो आमचाच माणूस आहे. तुम्ही बोला.
योगेश गायकर.
योगेश गायकर, राहणार कामोठे. पोंजे, पोंजे, सॉरी. अनमोल Digambar कोली, अनु उर्फ तनू.
डिरेक्टर.
तुमच्यावर आहे.
vinayak mhatre. काय अन्याय, काय अन्याय?
अन्याय.
तुझ्यावर अन्याय झालाय का? मग?
अनन्या आणि तनुश्री दोन नाव आहेत.
एक नक्की नाव काय आहे?
एक पप्पा जेव्हा मी पप्पानी
पप्पाने तनुश्री ठेवलं, मम्मीने अनन्या ठेवलं.
बरोबर, तसं पाहिजेच. नाव सांग बाई.
गाडा मालक आदित्य शेठ बोंदले.
ओके. हे बघा, हे आपले परममित्र राकेश घरत आणि मी राकेश भोईर. नाव सांग शेठ. ओके. सो गाईज, आपल्याबरोबर संजय दादा आहेत आणि आपण त्यांना काहीतरी प्रश्न इथे विचारणार आहोत. सो दादा, आपल्याला छकड्याचा छंद कधीपासून आहे?
तेव्हा मला छकड्याचा छंद जेव्हा माझी 12वी संपली 2017मध्ये आणि 18मध्ये पासून आमच्या गावात बैला होती, ते बैला पळत त्यांच्या मागे जाऊन मला हे छंद लागला.
बरोबर. आणि बैलांची निगा वगैरे आपण कशी राखतो ते जरा थोडक्यात सांगा.
बैलाची निगा म्हणजे आता बैलांचे खाण्यापिण्यावर आपण बैलाला खायला घालतो, दाल असते, भड्डा असतं, प्लस मका चुन्नी असते, कुट्टी असते, परत वाडा असतात, मका ते आपण बैलांना खुराक देतो खायला आणि त्याच्या हिशोबाने आपण तयारी करून तालमी मैदानात नेतो.
बरोबर. आणि आपलं गाव कुठलं आहे हा?
नौपाडा.
नौपाडा गावामध्ये.
हां.
सो गाईज, हा ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला माहिती तर भेटलीच असेल छकड्याबद्दलची. धन्यवाद दादा. So Sagar, are you ready?
Yes, ready. मी तयारच असतो नेहमी.
Very good.
कारण आमचा
सो आपला इन्शुरन्स वगैरे काढलेला आहे का?
इन्शुरन्स, भरपूर इन्शुरन्स आहे. जीवन विमा सुरक्षा निगम कंपनीतला आहे.
अच्छा.
अजून आपला कुठला तो PM Modi.
काहीच भीती नाही म्हणजे. फोटो सेशन, सागर पाटील यांच्याबरोबर फोटो सेशन, रिअल छकडेवाला.
थांबा, सेम सेम, थांबा 2 मिनिटं. Rolling and
हे बघ तिकडे बघ. ओके.
फ्रेंड्स, हे आपले आदित्य दादा आहेत, यांनी आपल्याला भरपूर सहकार्य केलेलं आहे या शूटसाठी. आपला जो comedy video होता, खरंच त्यांनी खूप आपली मदत केलेली आहे. त्यांचे पण आभार, धन्यवाद दादा. आणि मित्रांनो, हे आपले डायरेक्टर आणि हे जे त्यांच्या अवतीभोवती दिसत आहेत हे सर्व आपले गाडा मालक आहेत कामोठ्या गावामध्ये आणि त्यांनी पण आपल्याला खूप सहकार्य केलेलं आहे. सर्वांनी जरा नावं सांगा बाबांनो.
दिलीप गोंदले.
दिलीप गोंदली. आणि बाबा तुमचं? दादा तुझं नाव सांग.
शिवदास गोवारी.
तुमचं नाव सांगा. संजय गोंदले. आणि ही छोटी बघा कशी उभी आहे.
सर्वांनी मस्त सहकार्य केलंय. भैरवनाथ कलाप्रेमी युट्यूब चॅनल तर्फे यांचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आभार आभार आभार.
सो गाईज, हाच आपला शेवटचा सीन असणार आहे आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघितलात म्हणून खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा गाईज. बघा किती कॅमेरामॅन लावलेले आहेत, कॅमेरामॅन किती लावलेले आहेत बघा.
अरे पकड ना, पकड, काही नाही होणार.
काय नाही करणार, फक्त एक लात मारील बस.
अरे कुठं कासरा पकड ना.
मेरा.